राज्य सरकारकडून एच एस आर पी अर्थात high security registration number plate बंधनकारक करण्यात आली आहे. एकतीस मार्च नंतर तुमच्याकडे ही नंबर प्लेट नसेल तर तुमच्यावर आर टी ओ विभागाकडून कारवाई केली जाऊ शकते. देशभरातील वाहन उत्पादक कंपन्यांना एक एप्रिल दोन हजार एकोणीस पासून नवीन वाहनांना high security registration number plate देणे बंधनकारक केले होते. नव्याने वाहन खरेदी केल्यानंतर या नंबर प्लेट उपलब्ध होतात. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट वाहनाच्या सुरक्षिततेसाठी आणि सोयीसाठी तयार केले आहे. ही प्लेट होलोग्राम स्टिकरसह येते. त्यावर इंजिन आणि चेसिस क्रमांक लिहिलेला असतो आणि हा नंबर प्रेशर मशीनद्वारे लिहिलेला असतो. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ती एकदा तुटली की पुन्हा जोडता येत नाही. यासोबतच ही प्लेट अगदी वेगळ्या पद्धतीने बनवली जाते. कोणीही त्याची कॉपी करून बनावट प्लेट बनवू शकत नाही. त्याची चोरी व गैरवापर करता येत नाही. एखाद्या वाहनाला अपघात झाला तर गाडीला लावलेली हाय सिक्युरिटी नंबर प्लेट वाहनाच्या मालकासह सर्व माहिती देते. दिनांक एक एप्रिल दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणीस पासून उत्पादित आणि वितरित झालेल्या वाहनांना केंद्र शासनाने H S R P number plate बंधनकारक केलेली आहे. सर्व वाहन वितरक हे H S R P number plate बसवूनच वाहने ताब्यात देतात. आता दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या पूर्वीच्या वाहनांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी ही नंबर प्लेट बसवणे राज्य शासनाने बंधनकारक केलेले आहे. एकतीस मार्च नंतर रस्त्यावर H S R T number plate शिवाय वाहन आढळले तर मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात येणार आहे. मोटारसायकल आणि ट्रॅक्टरसाठी चारशे पन्नास रुपये अधिक जी एस टी मिळून या नंबर प्लेटची किंमत आहे. थ्री व्हीलरसाठी पाचशे रुपये प्लस जी एस टी आणि फोर व्हीलर आणि इतर वाहनांसाठी सातशे पंचेचाळीस रुपये प्लस जी एस टी असं असणार आहे. तर नंबर प्लेटसाठी transport dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करावी लागेल. यानंतर फिटमेंट सेंटरची लिस्ट सिलेक्ट करावी लागेल. तुमच्या नजीकचे फिटमेंट सेंटर सिलेक्ट करा. आपल्याला मिळालेल्या तारखेच्या दिवशी फिटमेंट सेंटरला जा. तिथे गेल्यावर वेंडर आपल्या वाहनाला नंबर प्लेट बसवून देईल. नंबर प्लेट बसवून त्याची नोंद वेंडर वाहन प्रणालीत करेल. शासनाचे अधिकृत वेंडर वगळता इतर कोणत्याही ठिकाणाहून ही नंबर प्लेट बदलून घेऊ नये. इतर ठिकाणाहून एच एस आर पी सारखी दिसणारी नंबर प्लेट बसवली तर त्या नंबर प्लेटच्या पिन नंबरची नोंद वाहन प्रणालीत होणार नाही. वाहन प्रणालीत आपली एच एस आर टी पेंडिंगवर दिसेल. त्यामुळे अधिकृत वेंडरकडूनच नंबर प्लेट बसवा.